नमस्कार, ओळख एका अन्नपूर्णा किचनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारे, जिभेची चव वाढवणारे आणि बुरशी किंवा मऊ न पडणारे असे चटपटीत कैरीचे लोणचे बनवणार आहोत. कैरीचे लोणचे म्हटलं की तोंडाला पाणी सुटते. उन्हाळा संपला की आपल्या प्रत्येकाच्या घरी आई, आजी यांची लोणचं घालण्याची लगबग सुरू होते, कारण लोणच्याच्या कैऱ्या जून जुलैपर्यंत बाजारात मिळतात. लोणचं हा असा पदार्थ आहे जो कुठल्याही कॉम्बिनेशन बरोबर खायला छान लागतो. कोणी लोणचं वरण भातासोबत खातं तर कोणी पराठ्याबरोबर खातं. लोणचं हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. तुमच्या जिभेची चव वाढवणारं असं आंबट तिखट लोणचं घरच्या घरी कसं बनवायचं हे स्टेप बाय स्टेप आज आपण बघणार आहोत. बरेच लोक लोणचं घालतात पण ते टिकत नाही, त्याला बुरशी येते किंवा बरेच वेळा लोणच्याच्या फोडी भरणीच्या तळाशी जाऊन बसतात आणि वर पाणी येते. हे सगळं होऊ नये म्हणून काय टिप्स फॉलो कराव्यात, लोणचं बनवण्यासाठी कोणती कैरी घ्यावी, या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली की अगदी 1 ते 2 वर्ष लोणचं छान टिकतं. चला तर मग लोणचं कसं बनवायचं हे आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. मी ते 1 किलो कैरीचं लोणचं बनवून दाखवणार आहे. लोणचं बनवण्यासाठी मी ते 1 किलो लोणच्याची कैरी घेतली आहे. मे महिना संपला की लोणच्याची कैरी बाजारात यायला सुरुवात होते. तोतापुरी कैरीही बाजारात असते, पण इथे तोतापुरी कैरी वापरायची नाही. लोणच्याच्या कैरी 2 ते 3 प्रकारच्या असतात. रायवळ जातीची कैरी, राजापुरी कैरी किंवा गावाकडे गावठी कैरीही मिळतात. लोणचं बनवण्यासाठी तुमच्याकडे जी कैरी अवेलेबल असेल ती तुम्ही इथे वापरू शकता. आता लोणच्यासाठी बाजारातून कैरी आणताना कैरी कशी असावी हे बघूयात. लोणच्यासाठी कैरी आणताना कैरी कठीण आणि मोठ्या आकाराची असावी. कैरी मऊ पडलेली किंवा पिकलेली असेल तर ती लोणचं बनवण्यासाठी वापरायची नाही. लोणच्यासाठी कैरी घेताना ती मोठ्या आकाराचीच घ्यायची. लहान असेल तर कैरीचा बाट तयार झालेला नसतो, त्यामुळे त्या कैरीला किंवा त्या लोणच्याला चव नसते. इथे मी 1 किलो कैरी आणून ती 5 ते 6 तास पाण्यात भिजत ठेवली होती, कारण तुम्ही बघा कैरी आणताना त्या कैरीवर चीक लागलेला असतो. ती कैरी न धुता वापरली तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. 5 ते 6 तासानंतर कैरी स्वच्छ धुवून घेतली की कैरी छान कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आणि त्यानंतर कैरी बाजारातून कापून आणायची. कैरीचा बाट तयार झालेला असतो, त्यामुळे ती कैरी घरी सुरीने कापता येत नाही. आता इथे मी 1 किलो कैरी घेतलेली आहे. 2 चमचे मीठ आणि 1 चमचा हळद. तुम्हाला हव्या तशा लहान मोठ्या आकाराच्या कैरीच्या फोडी तुम्ही करून घेऊ शकता. मी इथे लहान आकाराच्या घेतल्या आहे. आता आपण कैरी छान साफ करून घेऊयात. कैरीच्या आतमध्ये मऊ बीसारखा एक भाग असतो, तो काढून घ्यायचा. तो इथे आपल्याला लोणचं करताना वापरायचा नाही. बीचा भाग वापरला तर लोणचं लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात. आता इथे मी सर्व कैरी अशा प्रकारे साफ करून घेत आहे.
मी सर्व कैरी स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपण कैरी पुसून घेऊयात. तर एक स्वच्छ कॉटनचा कोरडा कपडा घेऊन कैरीचे काप छान पुसून घ्यायचे. कैरी धुवायची नाही, कैरी धुतली तर कैरीला बुरशी लागते, त्यामुळे इथे फक्त कोरड्या कापडाने कैरी पुसून घ्यायची. शक्यतो कैरीच्या फोडी बारीक करून आणाव्या, त्यामुळे लोणचं लवकर मुरतं आणि लोणचं वाढताना सोपं जातं. आता इथे मी सर्व कैरी साफ करून घेते. आता इथे माझी सर्व कैरी पुसून स्वच्छ करून झालेली आहे. आता वरून आपल्याला कैरी कितीही कोरडी दिसली तरी आतमध्ये कैरीत पाणी असतं. ते पाणी पूर्णपणे काढून टाकण्यासाठी इथे मी 2 चमचे मीठ आणि 1 चमचा हळद हे घालून सर्व फोडींना चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून प्रत्येक कैरीच्या फोडीला मीठ आणि हळद लागली जाईल. मीठ घातल्यामुळे कैरीमध्ये जे काही मॉइश्चर राहिलेलं असेल ते सगळं निघून जातं. त्यामुळे व्यवस्थित इथे मीठ आणि हळद कैरीच्या प्रत्येक फोडींना चोळून घ्यायचं आहे. इथे अशा प्रकारे सगळ्या कैरीला मीठ हळद लावून तयार आहे. आता मी एक कॉटनचा कपडा घेणार आहे. तुमच्याकडे कॉटनचा कपडा नसेल तर तुम्ही एका चाळणीत या सगळ्या फोडी घालून ते पातेल्याखाली चाळण ठेवून झाकून रात्रभर ठेवली तरी चालेल. आता मी इथे कॉटनच्या कपड्यात ह्या सगळ्या फोडी घालून घेणार आहे आणि हा कॉटनचा कपडा पोटलीसारखा घट्ट बांधून एका उंच जागेवर टांगून ठेवणार आहे, जेणेकरून त्याचं सगळं लोणचं बनवताना कोणतंही भांडं वापरलं तर ते एकदम कोरडं आणि त्यात पाणी नसावे. तर तुमच्याकडे जर असा फडकं नसेल तर तुम्ही चाळणीतही ठेवू शकता. एक खाली पातेलं, वर चाळण आणि त्याच्यावर या कैरीच्या फोडी ठेवून घ्यायच्या आणि त्या झाकून ठेवायच्या. अशा प्रकारे मी पोटली बांधून तयार केली आहे. आता ही पोटली मी एका उंच जागेवर बांधून ठेवणार आहे, जेणेकरून खाली पाणी पडत राहील. रात्रभर अशी पोटली बांधून ठेवली तर कैरीतलं बऱ्यापैकी पाणी हे सगळं निघून जातं. आता मी इथे पाणी किती साठले ते दाखवते. रात्रभर कैरीच्या फोडी अशा टांगून ठेवल्यानंतर आता आपण सकाळी उठून या कैरीच्या फोडी कशा दिसतात ते बघूया. आता कैरीच्या तुम्ही बघू शकता, कैरीच्या फोडींमधलं बऱ्यापैकी पाणी हे निघून गेले आणि हलक्याशा कोरड्या झालेल्या आहेत. आता इथे तुम्हाला वाटेल की कैरी छान कोरडी झाली, पण तसं नाही, अजून कैरी कोरडी व्हायची आहे. इथे मी रात्रभर टांगून ठेवलेलं माझं एवढं पाणी निघालेलं आहे. आता इथे एक एक कैरी परातीत किंवा कॉटनच्या कपड्यावर असं पसरून घालायची आहे. तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही उन्हातही ही कैरी ठेवू शकता किंवा फॅनखाली 5 ते 6 तास ही कैरी छान सुकून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी ही कैरी सुकून घेणार आहे. कैरी सुकते तोपर्यंत आपण कैरीचा खार किंवा तेल कसं बनवायचं हे बघूयात.
इथे मी 80 ग्रॅम मोहरी डाळ, 125 ग्रॅम मीठ, अर्धी वाटी लसूण, 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा हळद, अर्धा चमचा मेथी दाणा, 1 चमचा बडीशेप, हिंग आणि इथे मी तयार लोणचे मसाला घेतला आहे बेडेकरचा. तुम्हाला इथे कोणताही मसाला घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा घरीही बनवू शकता. अर्धा लिटर तेल. तुम्हाला जर गोड लोणचं आवडत असेल तर तुम्ही इथे अर्धी वाटी गूळही घेऊ शकता. इथे मी कढई ठेवली आहे. आता मी इथे एक एक करून सर्व गोष्टी भाजून घेणार आहेत. इथे मी सर्वात आधी मोहरी डाळ भाजून घेते. इथे मी 80 ग्रॅम मोहरी डाळ घेतली आहे. तुम्हाला कमी जास्त करायचं असेल तर ती तुम्ही करू शकता. इथे 2 मिनटं मोहरी डाळ मंद गॅसवर छान भाजून घ्यायची आहे. बरेच लोक मोहरी डाळ भाजून घेत नाही. मोहरी डाळ वातावरणामुळे मऊ पडलेली असते, त्यात मॉइश्चर तयार होतं, त्यामुळे इथे मोहरी डाळ भाजून घ्यावी. भाजलेली मोहरी डाळ मी एका पेपरवर काढून घेतलेली आहे. आता मी इथे मेथीदाणा आणि बडीशेप 1 मिनिटभर भाजून घेणार आहे. मेथीदाणा जास्त वेळ भाजू नये, जास्त वेळ भाजला तर तो कडू होण्याची शक्यता असते. आपण इथे लोणच्याचा तयार मसाला घेतला आहे, त्यामुळे इथे मेथीदाणा आणि बडीशेप घेणं ऑप्शनल आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता किंवा स्किपही करू शकता. आता इथे मी मीठ भाजून घेते. मीठही बरेच लोक भाजत नाही, मिठाला खूप पाणी सुटतं, त्यामुळे लोणच्याला बुरशी लवकर येते. आता इथे मीठ भाजून झालं आहे. 1 मिनिटभर मीठ भाजायचं, त्यापेक्षा जास्त भाजायचं नाही. इथे भाजलेलं मीठ नेहमी एका कागदावर काढून घ्यायचं. गरम मीठ ताटात काढलं तर त्याला परत पाणी सुटतं. सर्व गोष्टी इथे छान भाजून झालेल्या आहेत. आता त्या छान थंड करून घ्यायच्या. मीठ, मोहरी डाळ आणि बडीशेप थंड होईपर्यंत आपण तेल गरम करून घेऊयात. इथे मी अर्धा लिटर तेल घेतलेलं आहे. तुम्हाला खूप जास्त वाटलं तर तुम्ही कमी जास्त करू शकता. आता तेल छान कडक तापून घ्यायचं. तेल गरम आहे तोपर्यंत आपण मोहरी डाळ मिक्सरमधनं थोडीशी बारीक करून घेऊयात. आधी मी इथे मेथीदाणा आणि बडीशेप थोडं बारीक करून घेते. आता इथे बडीशेप आणि मेथीदाणाची पावडर करायची नाही आहे, त्याची भरड ठेवायची आहे. आता इथे मी मोहरी डाळ ही मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहे. तुम्हाला नसेल करायची तर तुम्ही तशीच ठेवली तरी चालेल. आता आपण तेल छान तापलं आहे का हे बघून घेऊयात. तेल छान तापत आलेलं आहे. तेलाला छान उकळी येते. तापलं आहे का नाही हे बघण्यासाठी आपण एक लसूण पाकळी तेलात घालून बघूयात. इथे तेल छान तापलेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि तेलाला 30% थंड करून घेऊयात. उकळत्या तेलात जर लसूण टाकला तर तो करपण्याची शक्यता असते, त्यामुळे गरम गरम तेलात कुठलीही वस्तू घालू नये. तेल थोडंसं थंड होऊन द्यावं, त्यानंतरही घालावं. कितपत थंड झालं आहे हे चेक करण्यासाठी तुम्ही मधून मधून एक एक लसूण पाकळी टाकून चेक करून घेऊ शकता. इथे मी लोणच्यामध्ये लसूण घेतलेला आहे.
तुमच्याकडे लोणच्यात लसूण आवडत नसेल किंवा चालत नसेल तर तुम्ही तो स्किप केला तरी चालेल. आता इथे तेल 30% थंड झालेलं आहे. आता आपण एक एक वस्तू तेलात टाकून घेऊयात. मी इथे हिंग घेतलं आहे. हिंग टाकल्यानंतर मी इथे अर्धी वाटी लसूण टाकते. इथे तेल 70% गरम आहे. खूप गरम तेलात लसूण टाकला तो पटकन लाल होतो आणि आतून कच्चा राहतो. लसूण छान गुलाबी होईपर्यंत आपण तेलात परतून घेणार आहोत. लसूण छान परतला की त्यानंतर मसाले घालायचे. एवढ्या गरम तेलात मसाले घातले तर ते जळण्याची शक्यता असते, त्यामुळे लसूण छान परतून झाला की त्यात मसाले ॲड करूयात. इथे लसूण छान परतून झाला आहे. आता आपण एक एक वस्तू त्यात ॲड करूयात. ते मी अर्धी वाटी मोहरी डाळ घेतली आहे, बडीशेप आणि मेथीची भरड, 2 चमचे मिरची पावडर. मिरची पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला ॲड करायची असेल तर करू शकता, नसेल करायची तर नाही केली तरी चालेल. हळद 2 चमचे. इथे छान मिक्स करून घेऊयात. तेलही बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता इथे मी तयार लोणच्याचा मसाला घेतला आहे. तुम्हाला जर तयार लोणचे मसाला घ्यायचा नसेल तर तुम्ही लोणचे मसाला घरीही बनवू शकता. आता इथे मी तयार लोणच्याचा मसाला घालते आहे. ही 100 ग्रॅमची पुडी आहे, ही 1 किलोच्या प्रमाणात आहे. हा सर्व मसाला आता छान मिक्स करून घेऊयात. इथे आपण 1 किलोचं लोणचं बनवताना टोटल 125 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. 2 चमचे मीठ मी कैरींच्या फोडींना लावून घेतलं होतं. आता अर्ध मीठ या तेलात घालणार आहे आणि अर्ध मीठ आपण ज्यावेळेस लोणचं बरणीत भरतो त्यावेळेस मी टाकणार आहे. आता मीठ टाकून मसाला छान मिक्स करून घेऊयात आणि मिक्स झालेला मसाला 5 ते 6 तास छान थंड करून घ्यायचा आहे. हे तेल पूर्ण थंड झाल्यावरच लोणच्याच्या फोडींना वापरायचं. गरम गरम तेल लोणच्याच्या फोडींना लावू नये. तुम्ही बघू शकता कैरी छान सुकलेली आहे, कुठेही कैरीत पाण्याचा अंश दिसत नाही. कैरी छान खळखळ वाजतीये. अशा प्रकारे सर्व टिप्स फॉलो करून लोणचं बनवलं तर 1 ते 2 वर्ष लोणचं छान टिकतं. आता कैरीची फोड तुम्ही बघू शकता, कोरडी करकरीत अशी कैरीची फोड दिसत आहे.
आता इथे लोणच्याचं तेल छान थंड झालेलं आहे. आता आपण ते परत एकदा मिक्स करून घेऊ आणि कैरीमध्ये थोडं थोडं तेल करत कैरी छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही एका भांड्यात कैरी घेऊन पूर्ण तेल त्या भांड्यात टाकून कैरी छान मिक्स करू शकता किंवा मी जशी करते तसं थोडं थोडं तेल घालूनही मिक्स करून घेऊ शकता. आता इथे मी पूर्ण तेल ह्या कैरीत टाकणार नाही. ज्यावेळेस मी हे लोणचं बरणीमध्ये भरेल त्यावेळेस अर्धं राहिलेलं तेल मी कैरीच्या फोडीवरून टाकणार आहे. तुम्हाला जर पूर्ण तेल टाकायचं असेल तर तुम्ही पूर्ण तेल खालीच मिक्स करून घेऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता रंग किती छान आलेला आहे. मस्त रसरशीत लालसर असं हे लोणचं तयार झालेलं आहे. आता आपण हे लोणचं बरणीत भरून घेणार आहे. लोणच्याची बरणी घेताना ती एकदम कोरडी असावी, कुठेही त्यात ओलसरपणा नसावा. ती तुम्ही चिनी मातीची बरणी किंवा काचेची बरणीही घेऊ शकता. इथे माझ्याकडे काचेची बरणी आहे तर मी काचेची बरणी घेते. बरणी छान स्वच्छ करून घेतली आणि त्यात उदबत्तीचा धूर देऊन घेते. अशी माझी आजी करायची, त्याप्रमाणे मी इथे हे केलेलं आहे. आता छान धूर देऊन झाला आहे. थोडं राहिलेलं मीठ मी आता या बरणीमध्ये खाली पसरून घेणार आहे आणि थोडं मीठ मी कैरींच्या फोडीला लावून घेणार आहे. मीठ घातल्यानंतर हे लोणचं परत एकदा आपण छान मिक्स करून घेऊयात. आता मिक्स झालेलं लोणचं आपण बरणीत भरून घेणार आहोत. बरेच वेळा पूर्ण तेल जर लोणच्याच्या कैरीला मिक्स केलं तर ते तेल खाली आणि लोणच्याच्या फोडी अशा वर दिसतात. त्यामुळे मी इथं पूर्ण तेल मिक्स करून न घेता थोडं लोणचं बरणीत घातल्यावर मी थोडं थोडं तेल त्यावरून घालणार आहे. तुम्हाला जर तसं नसेल करायचं तर खालीच तुम्ही सर्व फोडींना ते तेल लावून घेऊ शकता आणि लोणचं तसंच बरणीत भरून घेऊ शकता. इथे मी राहिलेलं सर्व तेल लोणच्याच्या बरणीत घालून घेणार आहे. लोणचं बराच काळ टिकण्यासाठी मी इथे खडा हिंग हा लोणचं भरून झाल्यानंतर त्याच्यावर ठेवणार आहे. आता इथे आपलं लोणचं छान तयार झालेलं आहे. लोणच्याची बरणी ही नेहमी हवाबंद जागेत ठेवावी. लोणच्याचं झाकण पॅक लावून एका कॉटनच्या कपड्याने तिला छान बांधून घ्यावं, त्यामुळे लोणच्यात हवा जात नाही आणि ते बराच काळ टिकते. एक 3-4 दिवसांनी लोणचं हलवून घ्यायचं.
लोणचं हलवण्यासाठी नेहमी कोरडा चमचा वापरावा. लोणच्यात कुठेही पाणी जाता कामा नये. लोणच्याला किती छान रंग आलेला आहे. इथे आपलं लोणचं तयार झालेलं आहे. जिभेची चव वाढवणारं असं आंबट तिखट लोणचं.